नमस्कार. हरभऱ्याचे वाण निवडताना बऱ्याच शेतकऱ्यांचे संभ्रम निर्माण होत असतात. त्यामध्ये देशी आणि काबुली असे दोन प्रकार आहेत आणि कोरडवाहू क्षेत्रामध्ये लागवड करायची की बागायती क्षेत्रामध्ये, यानुसार आपल्याला वाण निवड करणं गरजेचं असतं. जर आपल्याला कोरडवाहू देशी हरभऱ्याची लागवड करायची असेल तर आपण फुले विश्वराज किंवा फुले विजय किंवा जाकी 9218 यांची निवड करू शकता. बागायती क्षेत्रामध्ये देशी हरभऱ्याची लागवड करायची असेल तर आपण फुले विक्रम, PKV Kanak, Digvijay किंवा जाकी 9218, सुपर जाकी, पुसा मानव या वाणांची निवड करू शकता. तर काबुली हरभऱ्याची लागवड करायची असेल त्यामध्ये डॉलर, मीडियम साईज आणि स्मॉल साईज असे तीन प्रकारचे काबुली वाण येतात. त्यामध्ये जे डॉलरमध्ये आहे तर ते म्हणजे PK फुले कृपा आणि PKV 4 हे दोन वाण आहेत. मध्यम साईज, मीडियम साईज डॉलर जो आहे तो म्हणजे PKV 2 म्हणजे काक 2 आणि जो विराट आहे तो स्मॉल साईज जो डॉलर म्हणजे पांढऱ्या कलरचा दाणा असलेला वाण आहे. तर या वाणांची निवड आपल्याला भारी जमिनीमध्ये करणं गरजेचं आहे आणि पाणी व्यवस्थापन असणं गरजेचं आहे. अशा प्रकारे आपण हरभऱ्याच्या वाणांची निवड करू शकता. धन्यवाद.